मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता मंजुळा रूममध्ये येते आणि म्हणते, मल्हार सरांनी जर ती चिठ्ठी वाचली तर खरंच बरं होईल. आता ती विचार करू लागते की सरांनी वाचली असेल का ती चिठ्ठी. आता तेवढ्यातच तेथे आता साहेबराव येतो आणि म्हणतो की हो, ती चिठ्ठी त्याने नाही तर मी वाचली आहे, कारण तुझा मल्हार सर एवढाही हुशार नाही आहे की ती चिठ्ठी तो लगेच वाचेल म्हणून. असं म्हणून मंजुळाने जे काही चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं तो सर्व काही वाचून दाखवतो. त्यानंतर आता मंजुळा खूप घाबरते, तिला सत्य समजतं की साहेबरावाने सर्व काही वाचलं आहे. आता काय करावं तिच्यासमोर प्रश्न उभा राहतो, त्यामुळेच ती आता काही बोलत नाही. तर आता पुढे साहेबराव म्हणतो, तू असा कसा विचार करू शकते मंजुळे, अगं तुला तर माहीत आहे ना की मी कसा आहे ते. तू जर मल्हार सरांना सर्व काही खरं सांगितलं तर तुझी अशी वाट लागू शकते ना, तू अजिबात तो विचारसुद्धा करू शकणार नाही. असं म्हणून तो तिला आता तो तिला म्हणतो, हे बघ, तू जर मल्हारला माझं सर्व सत्य सांगितलं तर मी पण सर्व सत्य तुझं सांगणार, ते म्हणजे तू एक तू ही फडावर नाचणारी बाई आहेस, मग तुला असं या घरातून हाकलून देतील आणि हाकलून नाही दिलं ना तर मग काय होईल तुला माहिती आहे का? तर मग मी सर्वांचे मुडदे इथे पाडणार, एक बेडरूममध्ये, एक हॉलमध्ये, एक किचनमध्ये, असं म्हणून तो सर्वांच्या जीवाची आता धमकी देतो. तेव्हा आता मंजुळा खूपच घाबरते, तिला काय करावं हे सुचत नाही, अंगाचा थरकाप उडू लागतो. आता साहेबराव पुढे म्हणतो की अजून एक गोष्ट ती मी करणार आहे, ती म्हणजे तुझी ती लाडकी स्वरा नाही का, तिचा मी जीव घेणार आहे. आता हे ऐकताच मंजुळाला अजूनच घाबरल्यासारखं होतं. ती विचार करू लागते, हा साहेबराव हे नक्की काय करतोय. हे साहेबराव म्हणतो, हे बघ, आपल्या तिघांचं एक खूप छान जग आहे, ते म्हणजे स्वराचं, तुझं, माझं. त्यामुळे तू हा सर्व काही विचार सोडून दे माझं सर्व सत्य सांगण्याचा. आणि त्या स्वराचं तर काय, त्या नखरेवाल्या मॅडम आहेत ना, त्याच वाट लावून टाकतील, कारण त्यांना स्वरा त्यांच्या डोळ्यासमोर नको आहे. त्यामुळे एक गोष्ट तू लक्षात ठेव, तू जरा अदबीने वाग. मल्हार सरांनी ती चिठ्ठी वाचण्याच्या आत ती इकडे घेऊन ये, नाहीतर काय होईल ते तर तुला माहीतच आहे. आता मंजुळा खूपच घाबरते आणि लगेच तिकडे जायला निघते. त्यावेळी आता साहेबराव तिच्याकडे पाहून हसतो. मंजुळाने मल्हारसाठी लिहिलेली चिठ्ठी तो तेथे येऊन वाचणार असतो. तो चिठ्ठी हातात देखील घेतो. तेवढ्यातच मंजुळा तेथे येते आणि म्हणते की ती चिठ्ठी द्या अगोदर. परंतु आता तो द्यायला तयारच नसतो. तो म्हणतो, मंजुळाबाई अहो काय झालंय तुम्हाला, मला काहीतरी सांगायचं आहे परंतु तुम्ही मला सांगत नाही आहे, असं का बरं? त्यावरती मंजुळा म्हणते, असं काही नाही आहे. पण आता मल्हार म्हणतो, नाही, या चिठ्ठीमध्ये नक्की काय आहे ते मला वाचायचं आहे. ती चिठ्ठी वाचणार असतो तेवढ्यातच मंजुळा त्याला वैदेहीची शपथ घालते. त्या मल्हारचाही नाईलाज होतो, तो ती चिठ्ठी वाचत नाही. मंजुळाला म्हणतो, मी माझ्या वैदेहीची कधीही शपथ मोडू शकत नाही. त्यावरती मंजुळाला मल्हारचा खूप अभिमान वाटतो. ती म्हणते, इथे मी आहे की जी त्या साहेबरावाच्या जाळ्यात अडकले आणि तो साहेबराव एवढा हैवान आहे ना की तो जिवंत माणसाला असा मारू शकतो, परंतु मल्हार सर किती चांगले आहेत. ते त्या त्यांच्या प्रेयसीची म्हणजे मेलेल्या वैदेहीची शपथसुद्धा मोडत नाही. आता मल्हारकडे ती पाहतच राहते. मग त्यानंतर ती चिठ्ठी घेऊन तेथून जाणार असते. समोरून आता स्वरा आणि पिहू या दोघीही येतात. तेव्हा इथे काय काम आहे असं मल्हार विचारू लागतो. त्यावर तेव्हा पिहू म्हणते, साहेबराव काकांबरोबर आम्ही लपाछपी खेळतोय, आम्हाला इथे लपायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं मल्हार म्हणतो. इकडे मंजुळा तिच्या रूममध्ये जाते आणि ती खूप रडत असते. तेवढ्यातच निरंजन मामा तेथे येतात आणि मल्हार गुरुजींना तू ती चिठ्ठी दिली नाही का असं विचारू लागतात. त्यावरती आता ती म्हणते की नाही, ती चिठ्ठी मी नाही देऊ शकले, कारण आपल्या भूतकाळात अशा काही गोष्टी घडून गेलेल्या असतात, त्या गोष्टी कुणाला न सांगितलेल्याच बरा, नाहीतर तो भूतकाळ आपला पिच्छा करत असतो. असं म्हणून ती चिठ्ठी आता ती फाडते आणि तेथेच फेकून देते. त्यावेळी आता निरंजन मामा म्हणतात, हे बघ मंजुळा, भूतकाळात काहीही होऊ देत, परंतु तुझं गुपित नक्की काय आहे ना हे सत्य मी शोधून काढणारच आहे. म्हणून तो आता सत्य शोधायचं कसं हाच विचार करत असतो. काही वेळाने आता तेथे स्वरा आणि त्याचबरोबर पिहू या दोघीही येतात. तेथे ती फाटलेली चिठ्ठी पाहतात. तर आता त्यातीलच ती चिठ्ठी लगेच पिहू उचलते आणि त्यातला मजकूर वाचू लागते. तेव्हा या चिठ्ठीमध्ये नक्की काय लिहिलंय असं स्वरा विचारू लागते. पिहू ही स्वराकडे पाहतच राहते, कारण पिहू देखील आता खूप घाबरलेली असते. इकडे मंजुळा आता हॉलमध्ये चाललेली असताना मल्हार तिला अडवतो आणि विचारतो, मला सांगा मंजुळाबाई, मगाशी तुम्ही नक्की काय लपवत होतात? त्यावरती मंजुळा म्हणते, काही नाही मल्हार सर, मला असंच जरा थोडं बोलायचं होतं. त्यावरती नक्की सांगा तुम्हाला काय बोलायचं होतं असं आता मल्हार सारखा विचारू लागतो. त्यावरती मंजुळा म्हणते की काही नाही, मला एक गोष्ट सांगायची, ती मी प्रत्यक्ष बोलू शकत नव्हते म्हणून चिठ्ठीतून लिहिली. ते म्हणजे माझं आणि साहेबरावाचं लवकर लग्न लावून द्या, म्हणजे आम्हाला इथून जायला. त्यावरती आता मल्हार म्हणतो, आत्ता समजलं, तुम्ही ही गोष्ट स्वतः तोंडाने बोलू शकत नव्हते म्हणून मला चिठ्ठी लिहिली असंच ना? तेव्हा हो असं मंजुळा म्हणते आणि मग लगेच तेथून जाते. तेवढ्यातच तेथे आता स्वरा आणि पिहू या दोघीही येतात आणि तेथे आल्यानंतर म्हणतात की मल्हार गुरुजी, हे पहा, मी तुम्हाला सांगत होते ना की नक्की काहीतरी गडबड आहे, पण तुम्ही मगाशी मंजुळा आईला त्या चिठ्ठीबद्दल विचारत होतात ना, ती चिठ्ठी हे पहा मंजुळा आईने कशी फाडून टाकली आहे. तेव्हा मल्हार आता ती चिठ्ठी लगेच पाहतो, तर त्यामध्ये साहेबराव चांगला माणूस एवढंच त्याच्यामध्ये असतं आणि मग नंतर मी तुम्हाला सर्व काही सांगेल असं मल्हार वाचतो. आता मल्हारला काही समजत नाही नक्की काय आहे, पण मल्हारला समजलेलं असतं की मंजुळाला काहीतरी सांगायचं आहे आणि ती काहीतरी आपल्यापासून सत्य लपवतीये. मल्हार आता स्वराला म्हणतो, तू काळजी करू नको, मी आता त्या गोष्टीचा जरा शोध घेतोच, पण स्वरा तुला एकदा सांगितलंय ना असं कुणावरही जास्त लक्ष ठेवायचं नाही. त्यावरती स्वरा म्हणते, माझं मन मला सांगते मंजुळा आईला नक्की काहीतरी आपल्याला सांगायचंय, परंतु ती सांगू शकत नाहीये.
मल्हार गुरुजी, मी माझ्या आईला गमावलंय, परंतु मला मंजुळा आईला आता गमवायचं नाही आहे. त्यावरती मल्हार म्हणतो, मी सुद्धा माझ्या वैदेहीला गमावलंय आणि वैदेहीसारख्या दिसणाऱ्या आता या मंजुळाबाईंना मलाही गमवायचं नाही आहे. मी तरी काय करू स्वरा? असं म्हणून तो स्वराला समजावतो, तू काळजी करू नकोस बाळा, मी पाहतो काय करायचं ते, पण या गोष्टीमध्ये तू पडायचं नाही जास्त. ठीक आहे असं स्वरा म्हणते. ता तेवढ्यातच तेथे साहेबराव येतो. स्वरा व पिहूला म्हणतो की आता मी तुम्हाला पकडलं, म्हणजे मी तुम्हाला सापडलं, आता तुमच्या दोघींवर राज्य मी इथे लपणार. तेव्हा मल्हार आता साहेबरावाकडे पाहत राहतो. आता हा साहेबराव खरा की खोटा हाच प्रश्न मल्हारला पडतो. त्यावरती मल्हारकडे पाहत साहेबराव म्हणतो, ही लपाछपी खेळण्याचा टाईम आता संपलाय मल्हार सर, कारण की आता सर्व गेमच मला माझ्या हातात घ्यायचा आहे, परंतु तो गेम कसा हातात घ्यावा हेच कळत नाही आहे. असं म्हणून तो मल्हारकडे पाहून हसतो. तर मल्हार हातात असणारी चिठ्ठी आता लपवतो आणि साहेबरावाकडे पाहून हसतो. त्यावरती मल्हार आता विचार करत असतो, ही चिठ्ठी आणि स्वरा खरंच सांगतायत की नक्की पाणी कुठेतरी मुरतंय, पण हे पाणी नक्की कुठे मुरतंय हे मला शोधावंच लागेल. असं म्हणून तो थोडा रागातच आणि गंभीर होत साहेबरावाकडे पाहतच राहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मल्हार बरोबर एक प्लॅन करतो, जेणेकरून आता साहेबरावाचं सत्य हे घरातील सर्वांसमोर येईल. परंतु आता तो घरातील सर्वांना आवाज देऊन हॉलमध्ये बोलवतो. त्यानंतर साहेबराव आणि मंजुळाला देखील ते दोघेही बाहेर आल्यानंतर आता विचारू लागतात की काय झालं. तेव्हा मल्हार म्हणतो, काय साहेबराव, असं चोरी पकडल्यासारखं तुम्ही आमच्याकडे का पाहताय? साहेबराव जरा घाबरलेलाच असतो. त्यावेळी आता मंजुळा विचारते, काय झालं साहेब? पण मल्हार आता काहीच सांगायला तयार नसतो. तेव्हा तो म्हणतो, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला इकडे बोलवलं ती गोष्ट मी आता तुम्हाला सांगूनच टाकतो. तेव्हा मंजुळा खूप घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.